गेले जवळजवळ चार ते पाच दिवस झाले ola चालवतोय. म्हणायचं गिग वर्कर तर जे ॲपवरून भाडे मारतात. मला चौकात येऊन थांबलो तर ही ट्रिप भेटली आपल्याला नाशिक फाट्याची, जिचे ओलावर एकशे छप्पन्न रुपये झालेले आहेत. आपण आता जय शिवराय मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज चॅलेंजचा आपल्या पंधरावा दिवस आहे. तर आपण साडेनऊ वाजता लॉग इन करतोय आणि आज दिवसभरात बघायचं आपल्याला किती बिझनेस झाला, कसा होतोय. आणि आजपासून आजपासून नाही, आपण गेले जवळजवळ चार ते पाच दिवस झाले ola चालवतोय. ola आणि uber दोन्ही मिळून बिझनेस करतोय. कारण एकच आहे, आपला इन्सेंटिव्ह बंद केलेला आहे, तर मग काही फायदा नाही ते uber मारून. तर मग दोन्ही मिळून चांगले चांगले अर्निंग करायचे. चला तर मग बघूया. आपण आहोत आता मोरवाडीमध्ये आणि बराच वेळ झाला होता. तर ट्रिप काय पडत नाही आहे, ola असू द्या uber असू द्या. शेवटी वैतागून उबेरला आपण गोटू टाकलेलं आहे सकाळी सकाळी मुकाई चौकाचं, पिंपरी येथून, पिंपरी मोरवाडी येथून. तर मी मेट्रोला थांबवलो होतो थांबलो होतो मेट्रो स्टेशनच्या इथं. तर तिथले शेअर रिक्षावाले थांबू देत नाहीत राव, ola उबेरवाल्यांना काही इज्जतच नाही आहे, तिथं थांबून देत नाही. पोलीस एक वेगळं, पोलिसांचं वेगळं निग वेगळं नाटक असतं. आणि आता हे ola उबेरवाला म्हणजे थोडक्यात शेअरिंगवाले पण तिथं थांबून देत नाही. तर काय प्रॉब्लेम आहे? आपण पण थोडक्यात की नाही उलटं काय सकाळ सकाळ कोणासोबत भांडायचं, ते पण रिक्षावाले, आपण पण रिक्षावाले आहेत. जाऊ द्या, सोडा ना यार, कशाला भांडायचं. त्याच्यामुळे मी पण आलो निघून तिथून. तर ठीक आहे, इथं थांबलो होतं मोरवडीला, इथं पण काही चान्सेस नाही आहेत. मरणाचे रिक्षावाले आहेत आपल्या इथं, त्यांना स्ट्रीप नाही तर आपल्याला कुठं पडणार आहे. तर याच्यामुळे आपण चाललो आहे हळूहळू पुढं पुढे जायचं. एखादी ट्रिप पडली नशिबाने तर चांगलं होईल, नाहीतर ओलाची एक चौसष्ट रुपयाची झाली, ola आणि उबेरची एक बासष्ट रुपयाची झालेली आहे. दोन ट्रिपा झालेल्या आहेत. तर बघूया आता नेक्स्ट ट्रिपची वाट बघूया. तर भावांनो बघा इथं किती गाड्या आहे, एक दोन तीन, समोर तीन दिसतात ते, इथं समोर माझ्या लेफ्ट साईडला दोन दिसतात ते, माझ्या पाठीमागे चार पाच गाड्या आहेत. सांगायचा काय मुद्दा आहे की जर अशा जर गाड्या थांबायला म्हणजे थांबलेल्या दिसतील आसपास तर तिथं थांबायचं नाही आहे, कारण त्यांना ट्रिप. अरे पडली भोला हॉटेल, चला पंच तुमच्या भावाने जागेवरून ट्रिप उचललेली, एवढ्या गाड्या असून सुद्धा भोला हॉटेल पंचेचाळीस रुपयाची ट्रिप आहे. तर ना काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, पंचेचाळीस तर पंचेचाळीस, अडीच तासात आपलं टार्गेट झालंच पाहिजे जेवढं आपण ठरवतो रोजचं. तर आता एक कस्टमरला बघूया पटकन, नाही तर ते कॅन्सल करायचं. चला तर मग लवकर जाऊया, ड्रॉप करूया भोला हॉटेल. तर तुमच्या भावाचं नशीबच खराब आहे बघा मित्रांनो, पंचेचाळीस रुपयाची ट्रिप पण कॅन्सल केली त्या पोरांनी. आता काय करायचं आता सांगा, आता अवघड आहे. इथून मी जातो आता, वा वाजणार आहेत किती अकरा, तर आता एकच तास आहे आपल्याकडं.
बघूया एम टी तर एम टी जाऊया, वाटेत कुठली तरी एखादी ट्रिप भेटेल आपल्याला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, त्यासाठी तुम्ही हा आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिला पाहिजे मित्रांनो. आता काय खास आहे आजच्या व्हिडिओमध्ये, तर बघा की सरकारने ना, आपल्या केंद्र सरकारने एक नवीन कायदा आणलेला आहे गिग वर्करसाठी. तर ई श्रम विषयी तुम्ही जर ऐकला असेल, ola मध्ये बऱ्याचदा मेसेज यायचे, uber मध्ये यायचे की ई श्रम जे आहे त्याला तुम्ही रजिस्टर केलं पाहिजे, त्याचे अनेक फायदे. तर तेच फायदे काय काय आजच्या आज आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि शेवटपर्यंत आज हे चालणार आहे, तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुमच्या भरपूर कामाचं आहे मित्रांनो. फायदे काय आहे त्याचे आणि ते तुम्हाला कळतील, त्यासाठी पूर्ण पहा. तर तुमचा भाऊ मेट्रो स्टेशनला होता, तिथून गेला शाहू कॉलनी, म्हणजे सॉरी शाहू कॉलनीच होती का, हा शाहू कॉलनीच होती वाटतं तिकडं शाहूनगरला. तर ते काय साठ बासष्ट रुपयाचं भाडं होतं, ola चंच होतं फक्त. तिथून तिथून आपल्याला दोन तीन ट्रिपा वाचल्या ola ला, uber ला एकही वाजली नाही. ज्या ट्रिपा वाजल्या त्यातली एकही बसली नाही ola ची आपल्याला. मग तुमचा भाऊ गेला तिथून थर्मॅक चौकात, तिथं थांबला, तिथं काही ट्रिपा पडल्या नाही. आता शेवटी वैतागून इंदिरानगर भोईनगर साईडला आलेलो आहे मी. तर इथून पण वाजत नाहीये. uber ला काय झाले काय माहिती, आज वाजतच नाहीये. ola तर वाजते पण ट्रिप काय बसत नाही त्याची, तर हा प्रॉब्लेम होतोय. बघूया काय होतंय इथे. तर भावांनो, आपण आलो होतो साडेतीन वाजता. आले आले आपण एक चहा मारला आणि चहा मारल्यावर आपण डी वाय पाटीलकडे चाललो होतं. तर तिकडून लागली काटेवस्तीची ट्रिप. काटेवस्ती म्हणजे पुनावळेमध्ये. तर आपण ती काय उचलून कॅन्सल केली, कारण म्हटलं तिथं अर्धा एक तास घालवण्यापेक्षा काटेवस्तीत जाऊन तिकडं न गेलेलं बरं. कारण आपण एक्सपिरियन्स केला होता याच्या अगोदर भरपूर वेळा की त्या टायमाला काटेवर मी विचार करायचो अरे ट्रॅफिक नसेल या टायमाला, पण बऱ्यापैकी आपला वेळ टाइम वेस्ट व्हायचा. मग काय मी उचलून दिली आणि लगेचच मला जी आपण उचलली, ड्रॉप केलं कस्टमरला आणि चाफेकर चौकात येऊन थांबलो. तर ही ट्रिप भेटली आपल्याला नाशिक फाट्याची, जिचे ola वर एकशे छप्पन्न रुपये झालेले आहेत. आपण आता नाशिक फाट्याला थांबलो आहोत. जरा गाडी जरा शांत होऊ दे, इंजिन शांत होऊ दे आणि मग गोटू टाकलेलं आहे uber ला आणि ola ला आपण टाकतो. ट्रिप लागली तर ओकेमध्ये काम होईल, नाही तर मग आता इथून सरळ असाच संत तुकाराम नगरमध्ये घुसणार आहे जर ट्रिप लागली नाही तर. वाट बघतोय.
तर मला कमेंट आली होती एक की उबेरचा एक पास असते बघा, मेंबरशिपचा असते, पास नसतो मेंबरशिप असते कस्टमरचं बरं का. तर कस्टमरच्या मनावर असते ते घ्यायचं आहे की नाही, ठीक आहे. आणि ते बहुतेक कस्टमरला बी कळत नाही की आपण ते ॲक्टिव्ह केले नाही ॲक्टिव्ह केले. बऱ्याचदा माझ्यासोबत पण असं झालं आहे की अमाऊंट आहे ना, बिल आपल्याला जे पहिलं दाखवलेलं ते दाखवतंच, त्याच्यात एक्स्ट्रा अमाऊंट दाखवते जे की ते उबेर मेंबरशिपचं असतं आहे कस्टमरचं. तर कस्टमर मोबाईलमधून तो स्वतः कॅन्सल करू शकतो, पण तुम्हाला ते सांगावं लागेल कस्टमरला. तर कस्टमर काय करते, त्या आपल्या भावासोबत काय झालं की एकशे सत्तावीस रुपये बिलात दिसले, ठीक आहे, आणि दोनशे पंच्याहत्तर रुपये प्लस दिसले ते मेंबरशिपचे. आता तर कस्टमर काय म्हणलं त्याला ड्रायव्हरला की बाबा मी तर मेंबरशिप घेतलेलीच नाही आहे, तर मी फक्त तुम्हाला भाडं देणार. आणि आपल्या ड्रायव्हर भाऊचं तिथे चुकलं की कारण जेवढं बिल दाखवतोय तेवढं तुम्ही घेतलं पाहिजे, आणि नाहीतर मग कस्टमरला सांगा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जे आहे का ऑप्शन जे की मला माहीत नाही, म्हणजे ड्रायव्हरला माहीत नसतं कस्टमराचं काय आहे ते, तर मोबाईलमधून कट कर मेंबरशिप, नाही तर मग जेवढी अमाऊंट दाखवली मोबाईलमध्ये मला दिसते तेवढी अमाऊंट दे. आता त्या कस्ट आपल्या ड्रायव्हर भावाने काय केलं, ते तसंच सोडून दिलं, फक्त बा आपलं जे बिल दाखवलं होतं त्याला ट्रिपचं फेअर दाखवलं होतं तेवढंच घेतलं. मग ते दोनशे पंच्याहत्तर उबेरनी मायनसला टाकलेले आहेत भावाला. तर असं झालं मित्रांनो. तर तुम्हाला शेवटपर्यंत जेवढी अमाऊंट दाखवली तेवढीच घ्यायची आहे, भले आपल्याला बिल पन्नासचं दाखवलेलं आहे आणि तुम्हाला आता मोबाईल फायनल बिल मोबाईलवर बेचाळीस रुपये दिसते तर बेचाळीसच घ्या. आणि समजा शंभर रुपये बिल दाखवले, मेंबरशिप सहित तीनशे रुपये झाले तर तुम्ही तीनशे रुपयेच घेतले पाहिजे. कस्टमरला सांगायचं तू तुझ्या मोबाईलमधून कॅन्सल कर आणि जेव्हा फायनल बिल मला इथं दिसेल मला तेवढे बिलच दे म्हणायचं, फायनल बिल तुम्हाला घ्यायचं आहे. तर gig workers जे आहे ते कोणाला म्हणायचं गिग वर्कर, तर जे ॲपवरून भाडे मारतात, तुम्हाला सांगतो ॲप बेस सुविधा वापरतात, म्हणजे तर ola असू दे, uber असू दे, rapido असू दे, porter असू दे, blinkit असू दे, zepto असू दे, अजून swiggy असू दे, zomato असू दे, हे सगळे त्याच्यावर जे काम करणारे कस्टमर लोकांना सुविधा पोचवणारे जे असतात ते असतात गिग वर्कर. जे म्हणजे तुम्ही आम्ही असतो, म्हणजे आपण समजा cab वाले असतील, ola uber वापरणारे, रिक्षावाले असतील, ola uber आपण सर्व्हिस देणारे म्हणा थोडक्यात की, आणि zepto वगैरे, blinkit वगैरे, zomato, swiggy, तर हे आपण बाईकवरून कस्टमरला सुविधा देतात, तर ते येतात gig workers. तर केंद्र सरकारने नवीन गिग ॲक्ट पास केलेला आहे, तो अंमलात येणार आहे काही दिवसातच. तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या चांगल्या सोयी सुविधा भेटणार आहेत, नीट लक्ष देऊन ऐका. तर अजून एक सांगतो तुम्हाला, गिग वर्कर का म्हणतात, कारण आपण कस्टमर लोकांना ॲपच्या माध्यमातून सर्व्हिस देतो, पण आपण ola उबेरचे एम्प्लॉई नाही आहे, zomato swiggy चे एम्प्लॉई नाही आहे आणि आपण फक्त ते ॲप वापरतोय, तर त्याच्यामुळं आपण गिग वर्कर आहोत. आणि पहिलं काय व्हायचं की आपण कुठल्याही ॲक्टमध्ये येत नव्हतो, त्याच्यामुळं काय व्हायचं की ॲक्सिडेंट झाला तर आपल्याला मदत नव्हती भेटत, आपण कुठल्याही कामगार कायद्यात येत नव्हतो. तर आता हेच की गिग वर्करसाठी कामगार कायद्यात आपल्याला त्यांनी आणलेलं आहे गिग लोकांना, म्हणजे गिग वर्कर लोकांना. तर पहिलं बघा ई एस I आपलं काय, तर आपण कामगार कायद्यात येत नव्हतो, तर आपल्याला पहिलं का आता कसं की ॲक्सिडेंट झाला ते इन्शुरन्स भेटत नव्हतं, तुम्हाला मी आता सांगितलं जस्ट. तर ई एस I अजून काय बरोबर ते हॉस्पिटलमध्ये स फ्रीमध्ये इलाज होतात, काय असं म्हणजे उपचार होतात ते ते नव्हते भेटत, आता ते पण भेटणार आहे. तर हे सगळे फायदे आहेत. असं काही दिवसांनी तुम्हाला सांगतो पेन्शन पण आपल्याला चालू होईल. आता एक की तुम्हाला हास हास्यास्पद आहे, पण जर खरंच असं झालं तर चांगलं होईल आपल्यासाठी. तर समजा बघा मी आता olaचं भाडं घेऊन गेलो, हा, आणि मध्येच झालं माझा ॲक्सिडेंट. आता त्याच्यामध्ये पहिलं कसं व्हायचं की कस्टमरला भेटायचे, इन्शुरन्स कस्टमरचा असतो, पण काय लोकांना सहसा लय मगजमारी करावी लागते आणि त्याच्यात तेव्हा भेटेल नाही भेटेल. पण आता कंपनीच तुम्हाला देणार आहे, तुम्ही ज्या याचा ॲप वापरताय, समजा मी ola वापरतोय, मी चाललोय, ॲक्सिडेंट झाला माझा, तर मला ola कंपनी एकतर इन्शुरन्स देणार, मेडिकल इन्शुरन्स, नाहीतर मग तुम्हाला समजा माझा उद्या काय झालं त्या ॲक्सिडेंटमध्ये तर मला कुटुंबाला मदत देणार थोडक्यात. काही दिवसांनी मित्रांनो पी एफ पण चालू होणार आहे. ola uber rapido सारख्या कंपनी आपल्याला पी एफ देणार. पण आता याच्यासाठी तुम्हाला काय करायचं तर तुम्हाला ई श्रमवर, ई श्रम हा एक प्लॅटफॉर्म आहे म्हणा, म्हणजे थोडक्यात की त्याच्यावर तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. तर मग तुम्ही तुमच्याकडे एक कार्ड येणार ई प्लॅटफॉर्मचं, आपलं सॉरी ई श्रमचं, आणि त्याच्यावर मग एक कार्ड सारखे आता कसे पॅन कार्ड वगैरे तसं ई श्रमचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्यावर पहिल्यांदा तुम्हाला त्याच्यात तुमचं नाव येऊ सगळं ते तुम्हाला रजिस्टर करावं लागणार आहे, तेव्हा तुम्ही ते तुमच्याला फायदे बिदे पोहोचू शकतात. त्यासाठी ई श्रममध्ये ola uber सारख्या कंपन्या ई श्रमवर पोर्टलवर तुम्ही रजिस्टर करा असं म्हणून मेसेज पाठवत होत्या, तर ते काय उगाच पाठवत नव्हत्या. आता ते तुम्हाला करावंच लागणार आहे, तेव्हा कुठं तुम्ही या गिग वर्कर ॲक्टच्या अंडरमध्ये येणार आहात. मित्रांनो, मी तर आज करतोय, पण तुम्हीही करून घ्या, लवकरात लवकर ई श्रमवर रजिस्टर करा. परत न म्हणसाल मी नाही सांगितलं, तू तू एकटाच केलं, तर असं नका समजू. तर आता बिझनेसचं बोलायचं झालं तर ola वर मी बऱ्यापैकी काम झालेलं आहे, सातशे रुपयाचं काम झाले. वाजलेले आहेत सहा वाजून दहा मिनटं. तर आता मी वैतागलेलो आहे ola मारून मारून. का सांगतोय तुम्हाला की ola वर कस्टमर कसे भेटायला लागले आहेत की जस ड्रायव्हरलाच गरज आहे. मीच फोन करणार, लोकेशन चुकीचं असणार, परत मीच त्या गल्लीत जाणार, मीच फोन करणार, बाबा तुमचं घर कोणतं आहे, बाहेर या. तर मला असं वाटतं की फक्त मलाच गरज आहे, कस्टमरला तर जायचंच नाही, कस्टमरवर जबरदस्ती करतोय असं वाटतंय मला ola च्या. त्याच्यामुळं ola बंद करतोय, uberच मारणार आहे आता मी. आता किती वेळ झाला? सव्वा सहा झाले, सव्वा सात, सव्वा आठ, सव्वा नऊ, ॲटलिस्ट तीन तास तरी uber मारतो. अशाही uberवर फक्त तीन ट्रिपा झालेल्या आहेत सकाळपासून, बाकी olaच मारत होतो मी. तर आता uber चालू करतोय.